मुलाखत घेणार आहोत.
नमस्ते.
ताई, सर्वप्रथम तुमचे नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर वैशाली नरेंद्र पाटील.
ताई, तुमचे शिक्षण सांगा.
माझं शिक्षण MS स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ.
ताई, आपण दिवस रात्र पेशंटची सेवा करत असता, तेव्हा आपणास काय वाटते?
खरं तर आता ह्या गोष्टीची एवढी सवय झालेली असते की एखाद्या दिवशी किंवा एखाद्या रात्री जर कमी काम मिळालं तर उलट असं चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे <clears throat> दिवस रात्र सेवा करताना ते इतकं रुटीन झालेलं आहे की तो नित्यक्रम असल्यामुळे त्याच्यात वेगळेपणा वाटत नाही. उलट पेशंटला जेव्हा आपण केलेल्या उपचारानंतर त्यांची वेदना कमी होते किंवा त्यांना त्यांना आराम मिळतो, तेव्हा अतिशय समाधान वाटतं.
ताई, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? ताई, आपल्या मते एक चांगला डॉक्टर होण्यासाठी कोणते गुण असावे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे व्यावसायिक कौशल्य जे आहे किंवा शिक्षण जे आहे हे तर त्यासाठी मूलभूत असणं आवश्यकच आहे, पण त्याच्यासोबत एक संवेदनशील मनसुद्धा असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण की पेशंटच्या वेदनेपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्या पेशंट तो कुठल्या परिस्थितीतून आला आहे, त्याला काय होतं आहे, तर ते ऐकून घेणं आणि मग त्याच्यावर उपचार करणं हे महत्त्वाचं असतं. म्हणजे औषधोपचार तर आपण करणारच आहोत, पण औषधोपचारासोबत पेशंटला जे एक काउन्सिलिंग आणि जो एक सपोर्ट हवा असतो तो जर मिळाला एका डॉक्टरकडून तर पेशंटला लवकर बरं वाटतं आणि ते खूप आवश्यक असतं. म्हणून मूलभूत वैद्यकीय ज्ञान आणि त्याच्यासोबतच एक संवेदनशील मन या दोन गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात एका डॉक्टर होण्यासाठी.
आतापर्यंत आपण दिलेल्या सेवेबद्दल आपले मत व्यक्त करा.
आता मला चोपड्यात प्रायव्हेट प्रॅक्टिस म्हणजे खाजगी वैद्यकीय सेवा चालू करून जवळपास 13 ते 14 वर्ष झालेली आहेत. तर आणि माझा जो हे आहे स्पेशलायझेशन की मी स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ, म्हणजे मी प्रसूती करण्याचा माझा एक हे विशेषता आहे. तर त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जी लहान म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये मी ज्या प्रसूती केल्या तर ती मुलं आता मोठी झालेली आहेत. काही मुलं माझ्या मुलांच्या वर्गात आहेत. तर ती मुलं आणि त्या माता जेव्हा भेटतात आणि त्या जेव्हा कौतुकाने सांगतात की हा तुमच्या हातचा आहे किंवा याला पहिला टच तुम्ही केला आहे, तर ते ऐकून समाधान वाटतं.
ताई, आपण दिवस रात्र काम करत असता, मग आपल्याला सुट्टी मिळते का? ती आपण कशी घालवता?
खरं तर सुट्टी घ्यायचं ठरवलं तरी ती हवी तशी मिळत नाही. खूपदा तर असं होतं की ज्या दिवशी खरंच ठरवून सुट्टी घेतलेली असते त्या दिवशी नेमके पेशंट येतात आणि इमर्जन्सी याच्यात येत असल्यामुळे, म्हणजे प्रसूती सेवा ही जी आहे ही इमर्जन्सी कॅटेगरीत मोडते, त्यामुळे त्याला असा ठराविक वेळ ठरवून आम्ही OPD चालवू शकत नाही. डिलिव्हरीला वेळ नसते, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी जर डिलिव्हरीचं पेशंट आलं तर मग बाकी सगळं तुम्ही किती प्लॅनिंग केलेलं असेल तरी ते बाजूला ठेवावं लागतं आणि आधी पेशंटला प्राधान्य द्यावं लागतं. पण तरीही जे रुटीन पेशंट असतात, जे नियमित म्हणजे ज्यांना आपण थांबू शकतो, तर असे वेळ रुटीन चेकअप किंवा रुटीन OPD असते ती आम्ही रविवारी मी बंद ठेवते आणि रविवारी मुलांना सुट्टी असल्यामुळे तो वेळ मी जास्तीत जास्त घरच्यासाठी देण्याचा प्रयत्न करते.
कोविड-19 सारख्या महामारीत काम करताना तुम्हाला कसे वाटले?
खरं तर सुरुवातीला भीतीचं वातावरण होतं, म्हणजे सामान्य लोकांसोबतच डॉक्टरांमध्ये सुद्धा तेव्हा भीतीचं वातावरण होतं. काही सेवा अशा होत्या की त्या वैद्यकीय सेवेमध्ये म्हणजे काही ब्रांचेस अशा होत्या की ते थांबवू शकत होतो, पण प्रसूतीच्या वेळेला प्रसूतीची ही शाखा अशी होती की तिथं थांबण्याशिवाय आणि पेशंटच्या जी म्हणजे जवळचा कॉन्टॅक्ट असण्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. तर त्यावेळेला सगळ्यात आधी म्हणजे ते भीतीचं वातावरण ते बाजूला सारून स्वतःला सावरून आणि मग रुग्णांची सेवा करणं हे खरंच एक मोठं आव्हान होतं. त्यावेळेला म्हणजे वैद्यकीय जे कामं होती त्यासोबतच इमोशनल डिस्टर्बन्स खूप होता सर्व लोकांमध्ये. तर प्रसूतीच्या वेळेलाही असं होतं की काही वेळेला सुरुवातीला चोपड्याला काही सुविधा कमी असल्यामुळे खूपशा रुग्णांना जळगावला स्थलांतरित करावं लागत होतं. तर अशा वेळेला खूप त्रास होत होता स्वतःलाही आणि रुग्णांना जो त्याच्यामुळे हॅरॅसमेंट होत होती तर त्याचं वाईट वाटत होतं. पण त्या काळाची गरज आणि पेशंटना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळाव्या म्हणून ते करावं लागत होतं. तर त्या काळात सुरुवातीला थोडीशी भीती होती, त्रास होता, पण नंतर हळूहळू त्या गोष्टीची सवय झाली आणि त्यातले नवीन नवीन जे उपचाराचे जे प्रोटोकॉल्स होते ते डेव्हलप झाल्यामुळे पुढे मग ती सेवा देणं सोपं झालं. चॅलेंज खरंच होतं, आव्हानाचं काम होतं, पण सर्वांनी मिळून ते केलं असल्यामुळे आता ते त्या वेळेला जे काम केलं त्याचं खूप समाधान वाटतं. आणि त्या काळातले जे पेशंट आहेत ते जेव्हा येऊन सांगतात की मॅडम त्यावेळेला सगळं बंद होतं, सगळं बंद असताना तुम्ही आम्हाला ती सेवा दिली, तर त्यांना त्याबद्दल जो कृतार्थ भाव त्यांच्या मनावर असतो तर तो ऐकून समाधान वाटतं.
ताई, आता मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारणार आहे. ताई, आम्ही लहान मुलं डॉक्टरांना घाबरतो, तेव्हा तुम्ही आमची समज कशी घालता?
खूप छान प्रश्न आहे. <laughs> तर लहान मुलं खरं डॉक्टरकडे आले तर मी आधी माझा स्टेथो बाजूला ठेवते की ठीक आहे, आपल्याला चेक करायचं आणि आपल्याला गप्पा मारायच्या म्हणून. आणि मग त्यांना आधी सुरुवात त्यांचं नाव, गाव, त्यांची शाळा, इयत्ता हे विचारून आणि मग त्यांच्या मित्रांची नावं वगैरे असं विचारून मी त्यांच्याशी आधी संवाद साधते. आणि हळूहळू जेव्हा ते थोडेसे सेट झाले आहेत असं वाटतात, जेव्हा ते माझ्याशी बोलायला लागतात आणि मग तेव्हा हळूच मी त्यांना काय होतं आहे ते विचारून आणि मग त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना औषध देते.
ताई, तुमची मुलाखत घेऊन खूप आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद.